जोतिबाच्या पायथ्याशी असलेल्या गिरोली घाटातील लोखंडी सुरक्षा कठडे चोरीला गेलेत. गेल्या काही दिवसांपासून या परिसरातील लोखंडी कठडे सातत्यानं चोरीला जात असल्यानं संबंधित विभागानं लक्ष घालून चोरांचा बंदोबस्त करणं गरजेचं आहे. जोतिबाच्या पायथ्याशी असलेल्या गिरोली गावापासून ते panhala तालुक्यातील केखले गावापर्यंत असलेल्या गिरोलीच्या घाटामध्ये अनेक ठिकाणी वळणावर तसंच दरीच्या बाजूला वाहनं घसरू नयेत म्हणून लोखंडी पत्र्याचे सुरक्षा कठडे बनवण्यात आलेले आहेत. उभ्या लोखंडी खांबावर आडवे लोखंडी पत्रे रिबीटच्या साह्यानं घट्ट बसवण्यात आलेत, परंतु ते पत्रे उचकटून काही चोरांनी यातील चारशे ते पाचशे मीटर लांबीचे पत्रे चोरून नेलेत, तर काही पत्रे रस्त्याच्या बाजूला पडलेत. चोरून नेण्याच्या उद्देशानं या कठड्यांचं रिबीट उचकटण्यात आलंय. एकूणच जोतिबाच्या चैत्र यात्रेच्या अगोदरच अशा पद्धतीनं सुरक्षा कठड्यांची दुरवस्था होत असल्यानं भविष्यात एखादा अपघात देखील घडू शकतो. त्यामुळे पोलिसांनी या बाबीकडे गांभीर्यानं लक्ष देऊन या चोरांचा बंदोबस्त करणं गरजेचं आहे.